कर्जाच्या बदल्यात 4 फ्लॅट लिहून घेतले, बिल्डरवर सतत दबाव टाकला आणि त्याला आयुष्यातून उठवलं. मंडळी, नालासोपाऱ्यात पोलीस आणि दलालाच्या त्रासाला कंटाळून बिल्डरने स्वतःला संपवलंय आणि सध्या या धक्कादायक घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकलंय. पोलिसांच्या सततच्या त्रासाला कंटाळून एका बांधकाम व्यावसायिकाने मृत्यूला कवटाळलं. पण मंडळी, हे प्रकरण केवळ स्वतःला संपवण्याचं नसून पोलीस विभागातील कथित मानसिक छळाचा गंभीर आरोप करत मृत्यूपूर्वी एक स्पष्ट चिठ्ठी लिहून ठेवण्यात आली. जयप्रकाश चौहान नावाच्या या व्यावसायिकाच्या मृत्यूमुळे नालासोपारा परिसरात प्रचंड खळबळ माजली असून स्थानिक नागरिकांपासून ते सामाजिक कार्यकर्त्यांपर्यंत अनेक जण या घटनेबद्दल निषेध व्यक्त करतात. ही नेमकी काय घटना आहे, कोणत्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावं चिठ्ठीत नमूद करण्यात आली आहे, त्यांनी असं काय केलं होतं ज्यामुळे जयप्रकाश यांना इतकी टोकाची भूमिका घ्यावी लागली, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. जयप्रकाश चौहान हे नालासोपारा पूर्वेकडील संयुक्त नगरमधील ओम श्री दर्शन या इमारतीच्या पुनर्विकासाचं काम बघत होते. बिल्डिंग रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेसाठी त्यांना मोठ्या प्रमाणावर भांडवली गुंतवणूक लागणार होती आणि त्यासाठी त्यांनी पोलीस शिपाई श्याम शिंदे यांच्याशी संपर्क साधला. शिंदेने स्वतः थेट पैसे दिले नाहीत, पण आपल्या नातलगाच्या माध्यमातून जवळपास 50 लाख रुपयांचं फायनान्स जयप्रकाश यांना उपलब्ध करून दिलं. करार असा झाला होता की एक वर्षात ही रक्कम दुप्पट करून परत केली जाईल, म्हणजेच फायनान्सवर अवाजवी व्याज दराचा छुपा करार झाला होता. बरं, एवढ्यावरच थांबून न राहता त्या रकमेच्या बदल्यात श्याम शिंदेने जयप्रकाश यांच्याकडून 4 फ्लॅटचा ताबा जामीन म्हणून लिहून घेतला होता. पुनर्विकासाचं काम सुरू होऊन एक वर्षाचा काळ उलटून गेला, पण अजून बांधकाम पूर्ण झालं नव्हतं आणि नेमकं इथूनच जयप्रकाश चौहान यांच्यावर मानसिक आणि आर्थिक दबाव टाकण्याची मालिका सुरू झाली. पोलीस शिपाई श्याम शिंदे, त्याचा सहकारी राजेश महाजन आणि मध्यस्थ लाला लजपत या तिघांनी मिळून जयप्रकाश यांच्याकडे सतत पैशाची मागणी करत दबाव वाढवायला सुरुवात केली. जयप्रकाश यांनीही आपली जबाबदारी पार पडत 22 लाख रुपये ऑनलाईन पद्धतीने आणि 10 लाख रुपये रोख स्वरूपात असे एकूण 32 लाख रुपये श्याम शिंदेंना दिले, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी आणि मित्रमंडळींनी पोलिसांना दिली आहे. पण एवढं सगळं करूनही श्याम शिंदे आणि राजेश महाजन यांनी पैशासाठी त्यांना सतत धमकी देणं, त्रास देणं सुरूच ठेवलं. याबरोबर बांधकाम सुरू झाल्यानंतरही वेळेत प्रकल्प पूर्ण न झाल्याचा बहाणा करत श्याम शिंदे याने जयप्रकाश चौहान यांच्यावर दबाव टाकण्याचं प्रमाण अधिकच वाढवलं. एवढंच नाही तर ही बिल्डिंग आता आमची आहे, तू ताबडतोब सोडून जा, नाहीतर तुला खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवू, अशी सरळ सरळ धमकी देण्यात आली. वेळोवेळी मानसिक त्रास, बिल्डिंगवर ताबा घेण्याची भाषा, धमकी आणि प्रतिष्ठेवर घाव घालणारे वर्तन हे सगळं एकत्र आलं आणि जयप्रकाश चौहान यांना अक्षरशः कोलमडवून टाकलं. व्यवसाय, सामाजिक प्रतिष्ठा आणि मानसिक शांती या तिन्ही गोष्टी या दबावामुळे हरवत चालल्या होत्या आणि शेवटी त्यांनी अत्यंत टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. या दोन पोलीस शिपायांच्या सततच्या त्रासाला कंटाळून आणि कोणताही पर्याय उरला नाही असं वाटल्याने जयप्रकाश चौहान यांनी अखेर आपल्या मुलाच्या घरी स्वतःला संपवून घेतलं.
त्यांच्या मृत्यूपूर्व चिठ्ठीत स्पष्ट शब्दात नमूद केलंय की पोलिसांच्या त्रासाला कंटाळून मी स्वतःला संपवतोय. या घटनेनंतर चौहान कुटुंबीय अत्यंत हलाखीत आहे. त्यांनी थेट मागणी केली आहे की श्याम शिंदे, त्याचा सहकारी राजेश महाजन आणि मध्यस्थ लाला लजपत यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. जयप्रकाश यांची मुलगी म्हणते की वडिलांनी मेहनतीने ही बिल्डिंग उभी करण्याचा प्रयत्न केला, पण श्याम शिंदे याने फक्त 35 लाख रुपये गुंतवून ही पूर्ण इमारत बळकावण्याचा प्रयत्न केला. वरतून धमकी दिली की बिल्डिंग सोडून जा. लाला लजपत घरी येऊन वडिलांना थेट धमकावत होता. कधी श्याम शिंदेचा फोन, कधी लजपत रावाची भेट. सततच्या धमक्यांमुळेच माझ्या वडिलांनी स्वतःला संपवून घेतलं. आम्ही न्याय मागतो आहोत, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. घटनेची माहिती मिळताच अचोले पोलीस ठाण्याचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेत संपूर्ण परिसराचा आढावा घेतला आणि जयप्रकाश चौहान यांनी लिहून ठेवलेली चिठ्ठी जप्त केली आहे. सध्या चिठ्ठीची सखोल तपासणी सुरू असून कायदेशीर प्रक्रिया मार्गी लागते. या प्रकरणात सध्या अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील चौकशी अद्याप सुरू आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलंय की या प्रकरणाची चौकशी पूर्णपणे निष्पक्ष पद्धतीने केली जाईल आणि जर कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याची किंवा इतर कुणाचीही भूमिका संशयास्पद आढळली तर त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. या संपूर्ण घटनेमुळे संयुक्त नगर परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. जयप्रकाश चौहान यांच्या मृत्यूनंतर त्यांचं कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त झालंय. पोलीस आणि प्रॉपर्टी डीलर यांच्या कथित कटकारस्थानामुळे एका कुटुंबाचा आधारच हिरावला गेल्याने स्थानिक नागरिकही संतप्त झालेत. आता संपूर्ण परिसराचं लक्ष एकाच गोष्टीकडे लागले, या प्रकरणात खरे दोषी कोण आणि त्यांच्यावर योग्य कारवाई होईल का? चौहान कुटुंबीय आणि नागरिक एकच मागणी करतात, न्याय मिळालाच पाहिजे. मंडळी, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.